अक्षय आपलं परत स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी बातमी जी आहे ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे, ज्या की आपले PM Kisan Samman Nidhi आणि नमो किसान शेतकरी योजना या योजनेचे जे काही आपल्या शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपयाचे हप्ते पडतात त्याच हप्त्याविषयी मोठा अपडेट आहे. जसं की आपल्याला माहीत होतं की आपल्याला PM किसानचा हप्ता जो आहे तो सांगितलं जात होतं की 5 ऑक्टोबर रोजी येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला बघू शकता की जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचे औचित्य साधून PM किसान सन्मान निधीचा जो काही 18वा हप्ता आहे तो 18वा हप्ता जवळजवळ 9.4 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती 20,000 करोड रुपये एवढे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जातील. आणि बघू शकता 5 ऑक्टोबर 2024 वाशिम महाराष्ट्र येथून एक कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला तर माहितीच आहे की प्रत्येक EMI किंवा प्रत्येक हप्ता, प्रत्येक योजनेचे पैसे कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाचे औचित्य साधून त्याच्या हस्ते उद्घाटन करून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जातात, तसेच लाडक्या बहिणीचे झाले त्याप्रमाणे. तर आता PM किसानचे जे काही 2000 रुपये येणार आहेत आणि त्याच कार्यक्रमादिवशी आता नमो किसान शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये असे मिळून एकूण शेतकऱ्याच्या अकाउंटवरती 4000 रुपये येत्या 5 तारखेला म्हणजेच की 5 ऑक्टोबरला जमा होणार आहेत. तर मित्रांनो, बघू शकता ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेकसुद्धा करू शकता. काल जो आहे तो जी काही या कार्यक्रमाचं मोठं बॅनर आलेलं आहे, त्या बॅनरवरती स्पष्ट असं सांगितलं आलेलं आहे की ह्या दोन्ही योजनेचे 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती 5 ऑक्टोबर रोजी टाकण्यात येतील. आता हे असं का? आता आपल्याला माहीत आहे की येत्या काही दिवसामध्ये आता निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहिता लागल्यामुळं आणि इलेक्शन असल्यामुळं सरकार जास्तीत जास्त हे प्रयत्न करत आहे की लोकांना आपल्या बाजूने झुकवण्याचा प्रयत्न करत आहे, मग ती लाडकी बहीण योजना असो किंवा PM Kisan Samman Nidhi असो. तर बघू शकता आता लाडक्या बहिणीचे सुद्धा येत्या 10 ऑक्टोबरला ज्या बहिणींचे पैसे राहिलेले होते, अर्ज अप्रूव्हल झालेले होते, अशा बहिणींचे पैसे सुद्धा आता येत्या 10 ऑक्टोबरला पैसे येणार आहेत आहे. एकूण 3000 आहेत. तर आत्ताच ज्या महिलांना आले नव्हते त्यांना 4.5 पडले, ज्यांना 3 आले होते त्यांना 1500 पडले आणि येत्या 10 तारखेला अजून जेवढ्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या सगळ्या महिलांना अजून 3-3 हजार रुपये जे आहेत ते त्या अकाउंटवरती पडणार आहेत. आणि त्याविषयी सुद्धा आपण बातमी दिली होती, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये आपल्या 10 ऑक्टोबरला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पडणार आहे. त्यानंतर आपल्या कापूस सोयाबीन अनुदानसुद्धा जमा होत आहे. ज्या जिल्ह्यातील अनुदान अजून जमा झाले नसेल अशा लोकांनी कमेंट नक्की कळवा की आपल्याला समजेल नेमकं कुठल्या जिल्ह्यात कमेंट अनुदान राहिलेले आहे. आता बरेच ठिकाणी असं झालेले आहे की आपल्या शेजारच्या शेतकऱ्याला अनुदान आलं आहे पण आपल्याला आलं नाही, तर त्या शेतकऱ्यांना हे कसं चेक करायचं आहे की आपल्याला अनुदान का आलं नाही किंवा KYC झाली नाही, यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते नक्की पहा. तसेच लाडक्या बहिणींचे अर्ज अप्रूव्हल आहेत, आधार लिंक बँक लिंक आहे, बँकसुद्धा ॲक्टिव्ह दाखवतोय, तरीसुद्धा पैसे आले नाहीत, त्या बहिणींसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे की आपण कशाप्रकारे चेक करू शकतो आणि आपले अडकलेले पैसे आपण रिलीज करू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल. आणि येत्या 5 ऑक्टोबर रोजी PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता 2000 रुपये आणि नमो किसान शेतकरी सन्मान निधीचा 2000 रुपयाचा एकूण 4000 रुपये जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुपारी 12 ते 1च्या दरम्यान जमा होतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपण काय करायचं आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. बघू शकता इतकी लोक आहेत, आपापले वेगवेगळे प्रश्न मांडतात, आपापल्या समस्या विचारतात. या ग्रुपलासुद्धा तुम्ही जॉईन व्हा, ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती जी आहे ते आपल्या ग्रुपवरती आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, यूट्यूब चॅनलवरती येत असते. तर मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.